बीड हा जिल्हा महाराष्ट्र राज्याच्या मराठवाडा विभागात मोडतो. बीड महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणूनही ओळखला जातो. बीडचे क्षेत्रफळ 10,693 चौरस किलोमीटर आहे. 2011च्या जनगणनेनुसार बीडची लोकसंख्या ही 25,85,962 एवढी होती. तर बीडचा साक्षरता दर हा 73.53% होता. तालुक्यांची संख्या जर बघितली तर बीडमध्ये 11 तालुके आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे जर बघितले तर बीडमधून 6 आमदार विधानसभेवर निवडून जातात. 2024ची विधानसभा राजनीती कशी होती, कोण आमदार निवडून गेले याची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. आमदाराला किती मताधिक्य होते हे सुद्धा आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी स्वागत करतो. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बघूया आष्टी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात बीड जिल्ह्यातील आष्टी, पाटोदा आणि शिरूर तालुक्यांचा भाग येतो. 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून बीजेपीचे सुरेश धस हे निवडून आले. यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे हे उभे होते. त्यांना 21,598 मते मिळाली. मेहबूब शेख हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उभे होते. त्यांना 52,037 मते मिळाली. भीमराव धोंडे हे अपक्ष उमेदवार उभे होते. त्यांना 60,906 मते मिळाली. तर आष्टी विधानसभा मतदारसंघातून विजयी उमेदवार सुरेश धस यांना 1,38,638 मते मिळाली. त्यांचा तब्बल 77,975 मतांनी विजय झाला. पुढचा मतदारसंघ आहे बीड विधानसभा मतदारसंघ. बीड विधानसभा मतदारसंघात बीड आणि शिरूर तालुक्याचा काही भाग येतो. 2024च्या विधानसभा निवडणुकीत बीडमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे संदीप क्षीरसागर हे विधानसभेवर निवडून गेले. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर हे निवडणूक रिंगणात होते. त्यांना 96,550 मते मिळाली. तसेच डॉक्टर ज्योती मेटे ह्याही अपक्ष उभ्या होत्या. त्यांना 9,768 मते मिळाली. तर विजयी उमेदवार संदीप क्षीरसागर यांना 1,01,874 मते मिळाली. त्यांचा फक्त 5,324 मतांनी विजय झाला. आता पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे परळी. परळी विधानसभा मतदारसंघात परळी आणि आंबेजोगाई हे दोन तालुके येतात. या मतदारसंघाची स्थापना 2009 साली करण्यात आली होती. त्यापूर्वी या मतदारसंघाचा बराचसा भाग रेणापूर विधानसभा मतदारसंघात होता. 2024ला जी विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे धनंजय मुंडे हे आमदार म्हणून निवडून आले. त्यांच्या विरोधात राजासाहेब देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार होते. त्यांना 54,665 मते मिळाली. तर विजयी उमेदवार धनंजय मुंडे यांना 1,94,889 मते मिळाली.
त्यांचा तब्बल 1,40,224 मतांनी विजय झाला. सर्वात जास्त मताधिक्य मिळवणाऱ्या 5 आमदारांपैकी धनंजय मुंडे हे एक आहे. आता आपण बघूया माजलगाव विधानसभा मतदारसंघ. माजलगाव मतदारसंघात माजलगाव, धारूर आणि वडवणी हे तालुके येतात. 2024च्या विधानसभा निवडणुकीत प्रकाशदादा साळुंके हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार निवडून आले. त्यांच्या विरोधात मोहन जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार होते. त्यांना 60,110 मते मिळाली. तर विजयी उमेदवार प्रकाशदादा सोळंके यांना 66,009 मते मिळाली. त्यांचा फक्त 5,899 मतांनीच विजय झाला. पुढचा मतदारसंघ केज विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ विधानसभेसाठी SCच्या उमेदवारांसाठी राखीव होता. येथे 2024चे विद्यमान आमदार आहे BJPच्या नमिता मुंदडा. यांच्या विरोधात पृथ्वीराज साठे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार होते. त्यांना 1,14,394 मते मिळाली. तर विजयी उमेदवार नमिता मुंदडा यांना 1,17,081 मते मिळाली. फक्त 2,687 मतांनी नमिता मुंदडा यांचा विजय झाला. पुढचा मतदारसंघ आणि शेवटचा मतदारसंघ आहे गेवराई विधानसभा मतदारसंघ. येथील विद्यमान आमदार हे विजयसिंह पंडित आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहे. त्यांच्या विरोधात बदामराव पंडित हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार होते. त्यांना 73,751 मते मिळाली. तर विजयी उमेदवार विजयसिंह पंडित यांना 1,16,141 मते मिळाली. त्यांचा तब्बल 42,390 मतांनी विजय झाला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बीडमधील हे 6 आमदार कसे निवडून आले आणि त्यांना किती मताधिक्य होते, त्यांच्या विरोधातील उमेदवारांचीही माहिती आपण बघितली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच आपण प्रत्येक जिल्ह्याच्या आमदारांची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. अशा अपडेटेड व्हिडिओचे नॉलेज घेण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र नीती आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.